जय श्रीराम मंडळी, आज आपण 1 कप गव्हापासून खूप सोपी आणि टेस्टी snacks रेसिपी बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सो इथे मी बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि इथे मी 1 चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर असा क्रश करून घेते जेणेकरून त्याचा फ्लेवर त्या पिठामध्ये छान उतरेल. इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेते. आता आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. सगळ्या पिठाला तुपाचं छान कोटिंग झालं पाहिजे, या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी मी हलकंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला जास्त लागत नाही, कारण आपल्याला पीठ एकदम घट्टही मळायचं नाही आणि खूप सैल मळायचं नाही आहे. पीठ आपल्याला 3 ते 4 मिनिट कंटिन्यू मळायचं आहे. मला इथे बाउलमध्ये मळता येत नव्हतं म्हणून मी सरफेसवर पीठ मळून घेते. पीठ आपल्याला इथे सारखं मळून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता आपलं पीठ घट्ट आहे पण मऊ आहे. आता आपण हे 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. इथे मी पॅनमध्ये तेल टाकून घेते. 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे, 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत, 1 चमचा इथे सौंफ टाकून घेते आणि छान हे आपण फुलू देऊया. यात मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेले आहेत ते टाकले आणि इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. आता आपल्याला हे कांदा छान परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा बिलकुल जास्त डार्क होईपर्यंत परतून घ्यायचा नाहीये, हलकासा येलो ब्राऊन कलर येईपर्यंत, ट्रान्सपरंट दिसेपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि आता यात मसाले टाकूया. पाव चमचा मी हळद टाकले, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा मी आमचूर पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे छान परतून घेऊयात. मसाल्याचं पूर्ण कोटिंग कांद्याला इथे झालेलं आहे. आता आपण हे गार होण्याकरता बाजूला ठेवूयात. तोवर आपण इथे एक काम करूया. आपण जे फरसण खातो त्याच फरसणमधले मी इथे अर्धा कप शेव आणि पापडी काढून घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम फाईन पावडर तयार करायची नाही. आता ही पावडर आपण जो कांद्याचा मसाला तयार करून घेतलो त्यात टाकून हे छान मिक्स करून घेऊया आणि आपल्या snacks रेसिपीचं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपलं हे पीठ छान रेस्ट झालेलं आहे. या पिठाचे मी इथे छान गोल सेम गोळे करून घेतलेले आहेत. आता यातला एक गोळा मी असा मळून घेते आणि त्याची पारी करून घेते आणि हे स्टफिंग यामध्ये मी भरून घेते आणि मी हे पूर्ण साईडने एकत्र करून छान मी हे सील करून घेत आहे.
आणि ह्याची जो वरचा भाग जो असतो शिल्लक राहिलेला मी तो तिथे चिटकवलेला आहे आणि परत एकदा हलकंसं मी हे प्रेस करून घेते. अशा पद्धतीने आपण सगळं तयार करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण हे एक एक सोडूयात. हे तेलात सोडत असताना आपण जी बाजू चिटकवून घेतलेली होती ती बाजू खालच्या बाजूने करून तेलात सोडायचं आहे. इथे मी टाकलेत, तुम्ही बघू शकता. आणि टाकल्याबरोबरच लगेच बुडबुडे यायला नाही पाहिजे, 1 सेकंद 2 सेकंदानंतर ते बुडबुडे यायला पाहिजे. इथपर्यंत आपलं तेल गरम झालेलं असावं. आता मी हे वरच्या साईडने झाऱ्याने तेल टाकून घेते आणि परतून घेते. खालची बाजू छान गोल्डन झालेली आहे, ब्राऊन कलरची होत आलेली आहे. आता अशा पद्धतीने मी हे छान पूर्ण तळून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, छोट्याशा भुकेसाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. अशा पद्धतीने मी हे संपूर्ण बाजूने छान तळून घेतलेलं आहे. एकदम मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, बघू शकता. आता आपण हे काढून घेऊयात. खूप छान झालेले आहेत. I hope तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये रेसिपी कशी झाली ते त्यात कळवा.
याशिवाय कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद.